नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर आज आपण बनवणार आहोत गुळाची लापशी. तर आता सणवार सुरू होत आहे, प्रसादाला नैवेद्याला आपण झटपट गोडाचा पदार्थ बनवू शकतो. अचानक काही गेस्ट आले तेव्हा बनवू शकतो किंवा काही गोड खावंशी वाटलं तर झटपट आपण ही कुकरमध्ये लापशी बनवू शकतो. तर मी गॅसवर कुकर ठेवला, पाव वाटी मी साजूक तूप टाकून घेतलं कुकरमध्ये. त्यानंतर त्याच वाटीने आपण एक वाटीभर गव्हाची भरड घ्यायची आहे. तर ही आपण घरी बनवू शकतो आणि रेडीमेड पण मिळते. तर ह्या भरडपासून आपण तिखट थुली पण बनवू शकतो. तर आज आपण लापशी बनवत आहोत. तर हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे सोनेरी रंगावर, मध्यम आचेवरच परतायचं आहे. बघा कलर बदलत आहे छान असा भरडचा. मस्त आता सोनेरी रंगावर परतून झालेला आहे, मस्त असा सुगंध येतो. आणि आता आपण साईडला पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. तर ज्या वाटीने आपण गव्हाची भरड मोजलेली आहे त्याच वाटीने तीन ते साडेतीन वाटी पाणी गरम करायचं. ते गरम पाणी आपल्याला टाकायचं आहे. यामध्ये गरमच पाणी वापरायचं, थंड पाणी टाकायचं नाही. पाणी टाकून झालं की कुकरचं झाकण लावून आपण इथे मध्यम आचेवर तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. कुकर पूर्णपणे थंड झाला की मग कुकर उघडायचा. तर बघा मस्त अशी भरड ही शिजून झालेली आहे, अगदी छान मस्त सुटसुटीत झालेली आहे. आता आपण यामध्ये गूळ टाकणार आहोत. तर ही एकदा खालीवर करून घ्यायची, त्यानंतर गूळ टाकणार आहोत. तर ज्या वाटीने आपण भरड मोजली त्याच वाटीने एक वाटी भरून किसलेला गूळ टाकून घ्यायचा आणि तो मस्त असा मिक्स करून घ्यायचा, एकजीव करून घ्यायचा. आणि नंतर आपण गॅस ऑन करूया आणि लो फ्लेमवर हे आपल्याला छान बनवून घ्यायचं आहे. आता आपण बघा गूळ मस्त वितळत आहे, परतत राहायचं आहे. कुकरचा अद्दर असं झाकण लावायचं आहे, पूर्ण लावायचं नाही आणि दोन मिनटं तसंच ठेवायचं. त्यानंतर पुन्हा एकदा खालीवर करून घ्यायचं आपण लापशी. यामध्ये आपण आता सुक्या खोबऱ्याचे काप किंवा ओल्या खोबऱ्याचे काप टाकायचे. इथे मी ओल्या खोबऱ्याचे काप टाकले आणि चार पाच काजू, चार पाच बदाम आणि किशमिश तुपावर परतून घेतले आणि काजू बदामचे काप करून घेतलेले आहे आणि ते सगळं ड्रायफ्रूट टाकून मस्त मिक्स करून घेतलं. पुन्हा असं कुकरचं अर्धं झाकण लावलं आणि तीन चार मिनटं छान शिजून घेतलं. आणि यामध्ये आता आपण अर्धा चमचा वेलची पावडर, पाव चमचा जायफळ पावडर टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं. यामध्ये तुम्ही सुंठ पावडर पण टाकू शकतात किंवा कोणी बडीशोप पावडर पण टाकतं. हे छान मिक्स झालं की कुकरचं झाकण थोडंसं लावायचं. एक दोन मिनटं आपण लो फ्लेमवर हे छान परतून घेतलं आणि गरमागरम आपली लापशी तयार होते. अतिशय झटपट होते आणि खायला खूप रुचकर लागते. चला आपण गरमागरम ही बाउलमध्ये सर्व करूया गुळाची लापशी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तसं कमेंट करा, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा माझ्या चॅनलला. पुन्हा भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.